नमस्कार शेतकऱ्यांनो, Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकऱ्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज दिनांक 22 मार्च 2024चे महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव आपण जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम बाजार समिती आहे अमरावती. या ठिकाणी आवक होती 75 क्विंटलची. या ठिकाणी कापसाला कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर होता 7450 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होता 7225 रुपये. त्याचबरोबर धारणी या ठिकाणी 100 क्विंटलची आवक झाली. कमीत कमी दर होता 6800 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर होता 6900 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होता 6850 रुपये प्रति क्विंटल. यानंतर आष्टी वर्धा या ठिकाणी कापसाची 541 क्विंटलची आवक झाली. कमीत कमी दर होता 6800 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीचा दर होता 7400 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होता 7250 रुपये प्रति क्विंटल. पारशिवनी या ठिकाणी कापसाची आवक झाली 852 क्विंटल. कापसाचा कमीत कमी दर होता 6800 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीचा दर होता 7300 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होता 7200 रुपये प्रति क्विंटल. अकोला या ठिकाणी आज कापसाची 60 क्विंटल आवक झाली. कमीत कमी दर मिळाला 7500 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर होता 7800 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होता 7650 रुपये प्रति क्विंटल. अकोला बोरगाव मांजू या ठिकाणी 87 क्विंटलची आवक झाली. कमीत कमी दर होता 7400 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीचा दर होता 7800 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होता 7750 रुपये प्रति क्विंटल. उमरेड या ठिकाणी 450 क्विंटलची आवक झाली. कमीत कमी दर मिळाला 7100 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीचा दर होता 7550 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर मिळाला 7250 रुपये प्रति क्विंटल. वरोरा माढेली या ठिकाणी 300 क्विंटल कापसाची आवक झाली. कमीत कमी दर मिळाला 6500 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर होता 7700 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये प्रति क्विंटल. काटोल या ठिकाणी कापसाची 123 क्विंटलची आवक झाली. या ठिकाणी कापसाला कमीत कमी दर मिळाला 6600 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीचा दर होता 7400 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होता 73 रुपये. परभणी या ठिकाणी 850 क्विंटल कापसाची आवक झाली. कमीत कमी दर मिळाला 7650 रुपये प्रति क्विंटल, जास्तीचा दर होता 7850 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होता 7800 रुपये प्रति क्विंटल. यावल या ठिकाणी 73 क्विंटल कापसाची आवक झाली. कमीत कमी दर मिळाला 6370 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीचा दर होता 7190 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर मिळाला 6760 रुपये प्रति क्विंटल. हिमायतनगर बाग या ठिकाणी कापसाची 40 क्विंटल आवक झाली. कमीत कमी दर मिळाला 7400 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर होता 7450 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होता 7425 रुपये प्रति क्विंटल. सिंधी सेलू या ठिकाणी कापसाला 2410 क्विंटल आवक झाली. कमीत कमी दर मिळाला 6500 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीचा दर होता 7730 रुपये प्रति क्विंटल. फुलंब्री या ठिकाणी कापसाला 230 क्विंटल आवक झाली. कमीत कमी दर मिळाला 8000 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होता 8200 रुपये प्रति क्विंटल. जास्तीचा दर होता 8200 रुपये प्रति क्विंटल. भिवापूर या ठिकाणी कापसाचे 320 क्विंटल आवक झाली. कमीत कमी दर मिळाला 7200 रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त दर मिळाला 7600 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर मिळाला 7400 रुपये प्रति क्विंटल. हे होते आजचे महाराष्ट्रातील प्रमुख.